कोणाकोणाचे सहा महिने, एक वर्ष. बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये प्रश्न, आता फॉर्म कुठे भरायचा, फॉर्म कुठे भरायचा, फॉर्म कसा भरायचा. लक्षात ठेवा, आपला मित्र भरतो म्हणून तिथं भरायचा नाही, आपली मैत्रीण भरती म्हणून तिथं भरायचा नाही. आज काय आपण जो डेमो मारणार, हा आपले चाळीस प्लस मार्क पडताय किंवा नाही पडताय, ठीक आहे. चाळीस प्लस जर मार्क पडत असतील तर तुम्हाला पाहिजे तो चॉईस जिल्हा तुम्ही भरू शकता. आणि त्याच्यासोबत आपला अभ्यासही पंच्याऐंशीच्या वरती आहे का. आपला मित्र जर एखादी पंच्याऐंशीच्या वरती अभ्यास आहे, ग्राउंड चाळीस प्लस आहे, तर तो व्यवस्थित फॉर्म भरतोय, आपण त्याच्या नादात लागून फॉर्म भरायचा नाही. <clears throat> जर का तुम्हाला आज प्लस होत राहील तर फॉर्म तशा पद्धतीमध्ये भरायचा. आता डेमो मारल्यानंतर एक डोक्यात घ्यायचा, आपले सोळाशे मीटरचे मार्क किती आले, हा गोड्याचे मार्क किती आले आणि शंभर मीटरचे मार्क किती आले, त्याच्यावरून फॉर्म भरायची प्रक्रिया चालू करायची. आता सर्वांना फॉर्म भरायची प्रक्रिया थांबवलेली आहे बऱ्याच जणांना. एक ऑब्झर्वेशन करायचं का आता आपलं जर चाळीस प्लस ग्राउंड आहे किंवा त्याला पंचेचाळीस प्लस कसं करता येईल आणि आता इथून पुढे आपण किती मार्क घेऊ शकतो त्याच्यावरती फोकस करायचा आहे. समजला? आज आपण नॉर्मल डेमो घेणार आहे, असा प्रत्येकचा एक एकचा टायमिंग काढत बसणार नाही. आपल्याला स्वतःला स्वतःचे मार्क किती आहे सर्वांना माहिती आहे, तशा पद्धतीत मार्क माहित असतील हा तशा पद्धतीमध्ये फॉर्म भरायचा आहे. एवढा लक्षात आलं का सगळ्यांना? नाही तर सगळी कव्हर करू शकता. हा, आणि सर्वात महत्वाचं याच्यासाठी थांबवलं, जर का आज आपलं एकोणचाळीस किंवा एक्केचाळीसच्या वरती ग्राउंड निघालं तर आपल्याला सर्वात पहिले ग्राउंड वरती फोकस देणे. अजून आपल्या जोड किती महिने आहे? हा, दोन महिने किंवा एक महिना आहे. <clears throat> सकाळी संध्याकाळी फक्त प्रॅक्टिस करायची, हा प्रॅक्टिस करायची गावठी प्रकारे. सोळाशे मीटर कशा पद्धतीत कव्हर करायचं, शंभर मीटर कव्हर होत नाही तर कशा पद्धतीत करायचं. आजपासून संध्याकाळी ज्याचं ज्याचं एक्केचाळीस या ग्राउंड वरती हा आलं तर तू पुन्हा पॉवरफुलने हा ग्राउंड वरती साम सकाळ संध्याकाळ प्रत्येक इव्हेंटचा बारकाईने समजलात. पेपरला जाण्यासाठी आपल्याला कोणतीही कास्ट असो एक्केचाळीस प्लस मार्क लागणार आहे. लक्षात आलं एवढं? हा, तर संध्याकाळी नॉर्मल ज्याचं सोळाशे जात नाही त्यासाठी तीन चक्कर किंवा दोन चक्कर काहीतरी स्पीड वर्कआउट राहील. त्यानंतर तीस मीटर, साठ मीटर, नव्वद मीटर शूट राहील. ज्याचा गोडा जात नाही तर गोडा फेकासाठी तिथं उभं राहील तत्पर, त्याचा त्याचा प्रॉब्लेम आहे काही इव्हेंटचा बारीक बारीक गोष्टीचा तो क्लिअर केला जाईल. एवढं समजलं सगळ्यांना? संध्याकाळी प्रॉपर पाचला इथं पोहोचणार हा आणि साडेपाच नंतर पीटी संपून जाणार. हा, शोल्डर पॉवर, बायसेप पॉवर काय करता येईल ते या महिन्यात करता येईल. जशी फॉर्मची मुदत संपली तर काही चालता तेव्हा वर्कआउट चेंज होत चालतं. समजलात का? नाही तर आपल्या मित्राचा पंचेचाळीस आणि तुम्ही त्याच्या मागेच फिरत राहिले, तसं करू नका. मग आजच्या दिवशी ठरवायचं का आपण फॉर्म कुठे भरायचा. जर तुम्हाला मार्क नाही होते अजून तुम्हाला दोन महिने तीन महिने पाहिजे प्रॅक्टिस करण्यासाठी, तर मग तुम्ही मुंबईसाठी फॉर्म भरू शकता का भाऊ शेवटी आपल्याला दोन तीन महिने भेटेल. पण प्रत्येक मोठे जिल्हे आता नियोजनाबद्ध आहे का दोन महिने तीन महिने ग्राउंड चालेल. आता या थंडीला तुम्ही एवढा नॉर्मल घाबरताय, प्रॅक्टिसच्या टायमाला तुमचा जेव्हा ग्राउंड राहील का तेव्हा याच्यापेक्षा कितीतरी पटीमध्ये जास्त थंडी राहील. म्हणून बॉडी गरम कशा पद्धतीत करायचं, प्रत्येक इव्हेंट कशा पद्धतीत मारायचं हे नियोजन स्वतःच स्वतः का. ठीक आहे, समजला सर्वजण? हा, मग संध्याकाळी प्रॉपर किट वरती या, कसे या, पण प्रॉपर प्रॅक्टिसमध्ये यायचं असेल तर या मंदिराजवळ यायचं.